महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेलं जागृत मूळ स्थान माहूर. या माहूर येथे येण्यासाठी जवळचं स्टेशन किनवट हे आहे. जवळजवळ अठ्ठेचाळीस किलोमीटर इतकं अंतर असल्यामुळे आपल्याला सहज इथे पोहोचता येतं आणि नांदेड जिल्ह्यापासून माहूरगडावर येण्यासाठी एकशे चोवीस किलोमीटर इतकं अंतर आहे. दोन्ही ठिकाणाहून आपल्याला बसेस आणि रिक्षा या दोन्ही वाहनांची सोय उपलब्ध आहे. त्यामुळे प्रत्येकाला इथे पोहोचणं सहज शक्य आहे. आज आपण जात आहोत आई रेणुका मातेचं दर्शन घेण्यासाठी माहूर गडावरील माहूर शिखरवर. माहुरगड म्हणजेच रामगड. या संपूर्ण माहुरगड परिसरामध्ये एकदा का आपण डोंगर चढून वर आलो की तिथेच पुढे एकाच मार्गावरती तीन शिखर लागतात. त्यातील पहिलं शिखर येतं रेणुका शिखर, दुसरं अनुसया शिखर आणि तिसरं दत्त शिखर. या त्रिस्थळींना जाण्यासाठी इथे शेअरिंग रिक्षा असतात. एकाच दिवसामध्ये त्रिस्थळींचं दर्शन आपल्याला संपन्न करता येतं. इथे अनेक माकडं, वानर आहेत आणि हे इतकी माणसाळलेली आहेत की आपल्या हातूनच बिस्किटे, पाणी स्वीकारतात. माहूरगडातील रेणुका शिखरवरून आपण समोरच्या रामगडावरचा एक बुरुजाचा भाग पाहतोय. रामगडावरती मी सुंदर असा व्हिडिओ बनवलाय, माझ्या Sakhi sunayana चॅनलवर तुम्ही नक्की पहा. इथे डोलीची व्यवस्था असल्यामुळे ज्यांना बाराशे ते पंधराशे पायऱ्या चढणं कठीण जात असेल त्यांच्यासाठी चांगली सोय आहे आणि शिवाय इथे रोपवेचं देखील काम होणार आहे. आपण पाहतोय ते हे तांबूल कुटत असताना खल आणि बत्ता याचा वापर करून खलबत्त्यामध्ये तांबूल म्हणजेच देवीला जे अर्पण करतात, देवीला खूप प्रिय असलेलं तांबूल, हे तांबूल यांच्या हातामध्ये द्यायचं आणि ते ते कुटून आपल्याला असा चुरा करून देतात आणि हा तांबुलाचा प्रसाद आपण आईला दाखवून आपल्या घरी घेऊन जातो. खूपच चविष्ट आणि सुगंधी असा हा तांबूल तुम्ही माहूरगडावर आल्यावर नक्की याचा स्वाद घ्या. आपण आई रेणुका मातेच्या मंदिर परिसरामध्ये फिरतोय आणि इथे आपण पाहतोय देवीचा फोटो ठेवलाय आणि त्याच्या शेजारी आहे शेंदूर चर्चित असा सिंहाची ही प्रतिकृती. याचंही आपण मनोभावे दर्शन करून आईच्या दर्शनासाठी पुढे होऊया. शिवशंकराचे अवतार असलेले श्री जमदग्नी ऋषी यांचं इथे प्रथम मंदिर आहे. रेणुका मातेचे हे पती यांचं आपण प्रथम दर्शन करावं आणि मगच रेणुका आईचं दर्शन करावं असा इथे नियम होता. परंतु काही जण प्रचंड लाईन असल्यामुळे सर्वात आधी रेणुका मातेच्या लाईनमध्ये शिरतात आणि आईचं दर्शन घेऊन मागून बाहेर येतात. पण सर्वात आधी आपण श्री जमदग्नी ऋषींचं दर्शन घेऊया आणि मग रेणुका आईच्या दर्शनासाठी जाऊया. ओम नमः शिवाय. खूपच सुंदर असं हे स्वरूप आपण दर्शन घेतलंय. इथे श्री गणपतीचं मंदिर आहे. खूपच छान अशी ही मूर्ती, पाहतच राहावं असं, जणू काही बालक स्वरूपातील ही मूर्ती असावी.
आपण पाहतोय ते हे मंदिर सुमारे आठशे ते नऊशे वर्षांपूर्वी म्हणजेच तेराव्या शतकात देवगिरीच्या यादवकालीन राजाने बांधलेले आहे असं म्हणतात. आणि माहूरगडावरच पुढे अनुसया शिखरवरती दत्तात्रेयांचा जन्म झाला अशी भाविकांची श्रद्धा आहे. आपण आता पाहिलं ते दत्त शिखर आणि अनुसया शिखर इथेच पुढे आहे. महाकाली आईवरती रुसून बसलेला तिचा पुत्र श्री कालभैरव महाराज हे जेव्हा रुसून लपायसाठी माहूरगडावरती पोहोचले आणि इथे रेणुका मातेलाच आपली आई समजून इथे राहू लागले, तर त्यांचीही इथे प्रतिमा आहे, त्याचंही आपण दर्शन घेतले. इथे आम्ही आलो होतो त्या दिवशी होम चालू होता, त्यामुळे या सुंदर पावन समयी आम्ही इथे येऊन छान आम्हाला दर्शन घडलं. परंतु गर्दी भयंकर होती. सणासुदीला अथवा रविवार किंवा सुट्टीच्या दिवशी तुम्ही इथे आलात की इथे गर्दी मिळणारच, त्यामुळे त्या अकॉर्डिंगली तुम्ही प्लॅन करा. रेणुका शिखरवरील रेणुका आईच्या मंदिरातील गाभाऱ्यातील मूर्ती ही तांदळा स्वरूपातील आहे आणि शिवाय ती शेंदूर चर्चित असून तिच्यावरती चांदीचा टाप लावलेला दिसतो. शिवाय तिच्या बैठकीत खाली सिंह कोरलेला आहे आणि शिवाय देवीचं इतकं सुंदर मनमोहक रूप आपलं चित्त वेधून घेतं. मंदिरातच दोन्ही बाजूला महालक्ष्मी आणि तुळजाभवानी अशी मंदिरं आहेत आणि या मंदिराच्याच बाजूने खाली परशुरामाचं देखील मंदिर आहे. तर चला तर आपण आईचं दर्शन घेऊ, परंतु आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मला शूटिंग करता आली नाही, परंतु आतल्या गाभाऱ्यात थोडेसे दृश्य मी पटकन टिपून घेतलेले आहेत, ते तुमच्यापुढे मी शेअर करेनच. ही इथे आपण प्रचंड गर्दी बघतोय, खूपच भाविक इथे आलेले होते. आपण आता आईच्या गाभाऱ्याच्या बाहेर असं हे आतलं दृश्य पाहतोय, जिथे कॅमेरा अलाउड नाहीच आहे, परंतु मी तुम्हाला या इथे लावलेल्या टी व्हीतून प्रत्यक्ष दर्शन जे मी घेतलंय त्याचं तुम्हाला इथे चित्रण दाखवते. परशुरामांची आई रेणुका माता, आईचं दुसरं नाव एकवीरा. एकवीरा म्हणजेच एका वीराची आई आणि हे वीरपुत्र परशुराम. ज्यावेळेस त्यांना आईची प्रचंड आठवण आली होती तेव्हा त्यांनी एका कपारीमध्ये बाण मारला आणि त्या कपारीमध्येच एकविरा आई प्रकट झाली आणि ते स्थान होतं लोणावळ्याचं कार्ला डोंगर. लोणावळ्याची एकविरा आई आणि माहूरची रेणुका माता एकाच पार्वती मातेचे अवतार असले तरी देखील त्यांचं महत्त्व वेगवेगळं आहे.
दोन्ही एक.
राजा प्रसेनजित आणि भागवती देवी यांनी पुत्र कामेष्ठी यज्ञातून त्यांना यज्ञाचं फळ म्हणून एक मुलगी झाली. ती चैत्रशुद्ध पंचमी शुक्रवारी जन्मली असल्यामुळे या मुलीचं नाव रेणू असं त्यांनी ठेवलं. रेणुका देवीला पाच मुले झाली, त्यांतील नावे रुमावंत, सुशेषा, वसू, विश्वासू आणि परशुराम असे आहेत. रोज पहाटे उठून जमदग्नी ऋषींच्या नित्य सेवेसाठी रेणुका आई पूजेचे साहित्य, सामान सर्व गोळा करायची आणि नदीवर जाऊन पाणी भरून आणायची. त्याप्रमाणेच एके दिवशी रेणुका माता नदीवर गेली असताना तिला तिकडे चित्ररथ नामक गंधर्व आपल्या प्रेयसीसोबत जलक्रीडा करीत असताना दिसला. अतिशय मादक दृश्य पाहून माता रेणुका हरवून गेली. तिकडे ऋषी जमदग्नी रेणुकेची वाट पाहत होते आणि आपल्या पतिव्रता पत्नीला का उशीर झाला म्हणून शंकाकुल ऋषी जमदग्नींना अंतर्ज्ञानाने हा सर्व घडलेला प्रसंग ध्यानात दिसला. शिवशंकराचे अवतार असलेले जमदग्नी ऋषी हे मुळातच रागीट स्वभावाचे होते आणि घडलेला प्रसंग पाहून त्यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी आपल्या चार पुत्रांना रेणुका आईस ठार मारण्याची आज्ञा दिली. परंतु हे पुत्र मातृभक्त असल्यामुळे त्यांनी ही आज्ञा नाकारली. त्यामुळे जमदग्नी ऋषींचा राग आणखीनच वाढत गेला. त्यांनी आपल्या चारही मुलांना शाप देऊन अग्नीने जाळून भस्म केले. तेवढ्यातच बाहेर गेलेले परशुराम घरी येताच त्यांनी घडलेला सर्व प्रसंग पाहिला आणि आपल्या पित्याची ही आज्ञा शिरसावज्ञ मानून रेणुका आईचे मस्तक आपल्या परशुने धडावेगळे केले. परशुरामांनी केलेलं हे धाडसी कृत्य पाहून ऋषी जमदग्नींना आनंद झाला आणि त्यांनी परशुरामास वर मागण्यास सांगितलं. त्यावेळेस परशुरामांनी तुम्हाला जर द्यायचंच असेल तर माझे मृत बंधू आणि माझी आई यांना जीवनदान द्या असा वर मागितला. परशुरामांची ही मातृभक्ती आणि बंधू प्रेम पाहून जमदग्नी ऋषींनी त्यांना वर दिला आणि माता रेणुका आणि चारही बंधूंना जीवनदान मिळाले. यानंतर आई रेणुका आपल्या संसारामध्ये पुन्हा मग्न झाली. आई रेणुकेची एक बहीण होती जिचा नवरा राजा सहस्रार्जुन, ज्याला दत्तात्रेयांनी सहस्रबाहूंचा वर दिला होता. हा राजा सहस्रार्जुन महिष्मती नगरीत राज्य करीत होता. एके दिवशी सहस्रार्जुन राजा सैन्यासह भ्रमंती करीत या जंगलामध्ये आले होते. तेव्हा खूप थकून भागून त्यांना भूक लागल्यामुळे राजाची सेना जवळच असलेल्या या जमदग्नी ऋषींच्या आश्रमात आली आणि त्यांनी जेवणाची विचारणा केली. तेव्हा जमदग्नी ऋषींनी राजा आणि सर्व सैन्यांना आपल्या आश्रमात बोलवून घेतलं. त्यांना पंचपक्वान्न देऊन त्यांचं मन तृप्त केलं. राजाला जेवण खूप आवडले आणि त्यांना चौकशी केल्यावर कळलं की या आश्रमामध्ये कामधेनू गाय आहे. सहस्रार्जुन राजाने लोभाने ही कामधेनू मागितली, परंतु जमदग्नी ऋषींनीही त्यांना देण्यास नकार दिला. राजाला खूप राग आला आणि त्याने आपल्या सैन्याच्या शक्ती युद्धाच्या जोरावरती ही कामधेनू मिळवण्याचा प्रयत्न केला. या सर्व डावपेचात सहस्रार्जुन राजाने जमदग्नी ऋषींना ठार मारलं आणि आई रेणुका मातेवरती आपल्या मेहुणीवरती एकवीस वार केले. त्यावेळी परशुराम तिथे नव्हता.
परशुराम आल्यानंतर त्यांना जे दृश्य दिसले ते फारच विचित्र होते. आश्रमाची पडझड झालेली होती आणि आपल्या पित्याला ठार मारलेलं पाहून परशुराम निशब्द झाले. तेव्हा रेणुका माता उद्गारली की हे क्षत्रिय सहस्त्रार्जुना, माझा पराक्रमी राम एकवीस वेळ ही पृथ्वी निक्षत्रिय करेल. आईच्या मुखातून निघालेले हे शब्द आणि घडला प्रकार पाहून परशुरामाने क्षत्रियांचा विध्वंस करण्याची प्रतिज्ञा केली. पुढे पित्याला अग्नी देण्यासाठी कोरी भूमी हवी होती, म्हणून त्याने कावडीच्या एका परड्यात जमदग्नींचे पार्थिव आणि दुसऱ्या पारड्यात माता रेणुकाला बसवले. वन वन भटकत अखेर ते माहूरगडावर आले आणि इथेच वास्तव्यास असलेल्या दत्तात्रय महाराजांनी त्यांना कोरी भूमी दाखवून दिली आणि याच ठिकाणी पित्याचे अग्निसंस्कार कर अशी आज्ञा दिली. परशुरामांनी प्रथम बाण मारून मातृतीर्थ आणि सर्वतीर्थ निर्माण केले. या पाण्याने स्नान घालून जमदग्नी ऋषींवर अंत्यसंस्कार केले. यावेळी माता रेणुका सती गेली आणि या सर्व विधीचे पौरोहित्य दत्तात्रेयांनी केले. त्यानंतर परशुरामाला माता रेणुकेची खूप आठवण येऊ लागली. तो दुःखी होऊन शोक करीत होता. त्याच वेळेस आकाशवाणी झाली की तुझी आई जमिनीतून येऊन तुला दर्शन देईल, फक्त तू मागे पाहू नकोस. परंतु परशुरामांची उत्सुकता चाळवली गेल्याने त्यांनी मागे वळून बघितलं आणि त्याच वेळेस रेणुका मातेचं केवळ मुख जमिनीतून वर आले होते तेवढेच परशुरामाला दिसले. या तांदळा रूपातल्या मुखाचीच माहूरला पूजा होते. या रेणुका शिखरवरती परशुरामाला आपल्या मातेचे दर्शन झाले, म्हणूनच या स्थानाला मातापूर असं ओळख आहे. परंतु शेजारच्या आंध्र प्रदेशात ऊर म्हणजेच गाव, म्हणूनच पुढे या मातापूरचे माहूर असे नाव प्रचलित झाले. रेणुका आईची कथा ऐकत असतानाच आपण रेणुका आईचं दर्शन घेऊन मागच्या बाजूने परशुराम महाराजांच्या दर्शनासाठी खाली उतरलो. मागच्या बाजूने जवळजवळ अडीचशे एक पायऱ्या उतरून आपण या परशुराम मंदिरात पोहोचतो आणि जातानाच आपल्याला समोर दिसतो तर हा चिंतामणी दगड. आता सध्या युवराज चिंतामणी दगडावरती हात ठेवून आपल्या मनातली इच्छा बोलत आहे. हा दगड उजवीकडे अथवा डावीकडे फिरून कौल देतो. ज्याप्रमाणे तुळजापूरला चिंतामणी दगड आहे त्याप्रमाणेच इथे देखील हा दगड आहे. ह्याच्यावरती फक्त एक रुपयाचं कॉईन ठेवायचं असतं आणि हा कॉईन इथेच आपण सोडून द्यायचा.
आई रेणुका मातेचे पाचवे पुत्र परशुराम हे श्री विष्णूंचे सहावे अवतार आहेत आणि परशुरामांचा जन्म त्रेतायुगापासूनचा आहे. त्रेतायुगानंतर द्वापार युग, द्वापार युगानंतर कलियुग आणि भगवान श्रीकृष्णांच्या मृत्यूनंतर कलियुगाचा जन्म झाला. म्हणजेच या गोष्टीस आज जवळपास पाच हजार वर्ष झालेली आहेत. त्यामुळे भगवान परशुराम हे त्रेतायुग म्हणजेच राम जन्माच्या आधीपासून आहेत आणि चिरंजीव आहेत. Sakhi sunayana चॅनलवर असे अनेक प्रकारचे सुंदर व्हिडिओ मी बनवलेले आहेत, ते नक्की बघा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशी छान छान माहिती मिळवण्यासाठी स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. लवकरच भेटू एका नव्या व्लॉगमध्ये खूप छान माहिती घेऊन. तोपर्यंत बघत रहा Sakhi sunayana.